व्हिडिओ मार्फत एन्जॉय करा, आनंद घ्या पूजाच्या डोहळ्याच्या जेवणाच्या कार्यक्रमाची.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. चला, कालचा व्हिडिओ सर्वांनी बघितलाच असेल. मी भूमिपूजनासाठी आलेली आहे सागरभाऊच्या घरासाठी. जिथे जागा घेतलेली आहे ना, तर त्या ठिकाणी आज भूमिपूजन करायचं होतं. तर मी, आई, आम्ही सर्वजण आलेलो आहे. माझ्या बाकीच्या बहिणी पण आल्या, मावशी, मामा सर्वच येणार आहे. तर इथे बरेच जण आलेले आहे, सर्व नातेवाईक, फॅमिली. आमच्या घरामध्ये कोणताही कार्यक्रम असला, छोटा असो मोठा असो, सर्वजण आम्ही येतो. आणि इथे बोर मारलेली होती, तर ते पाणी दिसतंय, त्यामध्ये चेहरा दिसत होता. लहान लहान मुले पण ती मजा घेत होते, सर्वजण बघत होते आणि मी बघितलं नव्हतं ना, म्हणून मग जया मला दाखवत होती, यामध्ये खूप पाणी आहे. आणि मग सर्व काही जे साहित्य आणलेलं होतं पूजेसाठी, तर ते सर्व काही इथे ठेवताय आता खाली. गुरुजी पण आलेले होते, आईवडील त्यांच्या पाया पडले, राहुल आलेला होता, सर्वजण आलेले होते, पावडे टिकाऊ सर्व काही आणलेलं होते इथे. आणि पूजेची तयारी झालेली होती. अर्चनाची मम्मी, पप्पा, भाऊ सर्वजण आलेले होते. तर ह्या अर्चनाच्या मम्मी आहे आणि अर्चनाचे पप्पा आहे ना, बोरमधून सागरदादाला आहे ना पाणी काढून देत आहेत. तांब्याच्या तांब्याला त्यांनी दोरी बांधली आणि पाणी वरती होतं तर सहज काढता आलं. आणि कलशामध्ये थोडंसं पाणी टाकलं, त्या पाण्याची पण पूजा होईल म्हणून. तर आता इथे सागरदादा आणि अर्चना दोघेही पूजाला बसले. सागरदादा टोपी आणायचा विसरला, त्यामुळे मग रुमाल बांधलेला आहे त्याने डोक्याला. पूजा झाल्यानंतर मग ते दोघे सर्वांच्या पाया पडून आशीर्वाद घेत आहे. तर भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता, जास्त काही दाखवलं नाही, थोडक्यात तुम्हाला शेअर करते.
आता आमच्या नंतर पड, पूजा करून घे. अगं नंतर पड ना.
एकदा चान्स येतो.
ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं पराजय एषां शामूर्धस्तु जनार्दन.
सर्व पूजा झाल्यानंतर सर्वात शेवटी ना घरून अळणी भात करून आणलेला होता, तर तो एका ताटात काढला जयाने. त्यावरती दही टाकून गुलाल वगैरे हळदी कुंकू टाकून पूजा केली जाते. आणि मग तो अळणी भात आणि दही आहे ना, ज्या ठिकाणी आपण घर बांधणार आहोत तर त्या ठिकाणी असा सर्व बाजूने कडेकडेने ना टाकावा लागतो थोडा थोडा. तर
नाथ महाराज की पाच मार्क.
जय.
चला राजू, लटका करा सुरुवात. हा? तिकडे पा राजाभाऊ, व्हिडिओ वालीकडे पा.
<laughs> 5 जणांना कुदळी मारायला सांगितली होती. तर वडील, सागर भाऊ, मामा, सौरभ, अर्चनाचा भाऊ सर्वांनी कुदळी मारली. तर इथे हा कार्यक्रम झाला आणि जिथे सागरदादाने जागा घेतली ना, तिथे मामांची पण जागा आहे माझ्या.
तर मामांची जागा बाजूला दिसते तिकडे मोकळी पडलेली, तर दोघांनी शेजारी शेजारी जागा घेतलेली आहे. पण मामांना काही लगेच बांधकाम करायचं नाही आहे, सागर भाऊला लगेच सुरुवात करायची आहे कामाची. तर सर्व काही पूजा झाली, सर्वांना पेढ्याचा प्रसाद वाटला अर्चनाने आणि अशा प्रकारे भावाच्या घराच्या जागेची भूमिपूजनाची जी पूजा होती ती सर्व झाली. सर्वात शेवटी नारळ वगैरे फोडला तिथे आणि सर्वांना फरसाण वगैरे जे काही आणलं होतं ते मग घरीच खायला दिलं, कारण सर्वजण घरीच आले होते. माझ्या बाकीच्या मावशीं त्या पण आहे ना जरा उशिरा आल्या, कारण सकाळी कार्यक्रम होता तर त्यांना काही यायला जमलं नाही. मग आम्ही सर्वजण आता निघालो आहे घरी. घरी गेल्यानंतर मग सर्व पाहुणे घरीच गप्पा मारत बसले. संध्या पण उशिराच आली होती, तिचं पण घराचं काम चालू आहे, त्यामुळे मग तिला पण सकाळी यायला काही जमलं नाही. आता आम्ही सर्वजण आईच्याच घरी आलो. तिथे बाकीच्या सर्व मावशी, काका, मामा सर्व काही इथेच गप्पा मारत बसलेले आहे. अर्चनाने सर्वांसाठी चहा वगैरे ठेवला, फरसाण, पेढे सर्व काही खायला दिलं सर्वांना. काहींना उपवास होता प्रदोषचा, तर आम्हाला काही खायचं नव्हतं, त्यामुळे मग मी जरा वेळ तिथे बसली आणि मला पण घरी यायचं होतं, कारण आमचं घराचं काम पण चालू होतं. तर मग तिथे बसल्यानंतर मग मी घरी निघून आली. आता मी ना घरी आली आणि माझ्यासाठी मस्त ज्यूस बनवला आहे. तर यामध्ये आज प्रदोष आहे ना, दुसरं काही खायचं नाही, तर मी ज्यूस बनवला ड्रायफ्रूटचा. सीताफळ पण आहे, अंजीर, यामध्ये दूध, ड्रायफ्रूट, खजूर सर्वच टाकलेलं आहे, काजू, बदाम आणि एक सफरचंद पण टाकलं मी. तर हे बघा मस्त झालेलं आहे. सफरचंदचा ज्यूस आवडतो मला. चला या तुम्ही पण प्यायला. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, या आधीचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला. मी घरी आली आणि माझ्या ननंदबाई पण आलेल्या आहे, अर्चना ताई आणि आपली अर्चना पण आलेली आहे. आणि बघा यांचं काय चालू आहे, डान्स प्रॅक्टिस करताय आणि मी पण त्यांच्यात जाणार आहे डान्स करायला. तर टीव्हीवरती लावलेलं आहे म्युझिक आणि आपल्या पूजाच्या डोहळ्या जेवणाची कार्यक्रमाची सर्व तयारी चालू आहे, म्हणून आम्ही डान्स प्रॅक्टिस करणार आहे आता 2-3 तास. तर बघा आणि आजचा व्हिडिओ एन्जॉय करा. आज आम्ही सर्वजण घरामध्येच डान्सची प्रॅक्टिस करतोय. आम्हाला कोणालाच डान्स करता येत नाही, पण तोडका मोडका आम्ही काहीतरी थोडंसं करण्याचा प्रयत्न करतोय. संध्या, अर्चना, अर्चना ताई, मी, आम्ही चौघी मिळून आहे ना ग्रुप डान्स बसवतोय. तर मला तर अजिबातच नाचता येत नाही, पण तरी पण मी प्रयत्न करते. एक दोन ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की डोळ्याच्या टायमिंगला तुम्ही थोडासा डान्स करा, तर आमचे प्रयत्न चालू आहे. आणि अंशुला जी बॉटल आणलेली होती ना त्या ताईंनी, तर ती पण अंशुला दिली मी. तिला बॉटल घेतल्यावर खूप छान वाटलं.
कुठे आहे तुमचं? ऐका ना, तुम्ही दोघी, आपण चौघी पण तिथं मोठं राहणार आहे, आपण चौघी पण अशाच राहा, मागं पुढं नका राहू. मागं पुढं नाही, तुम्ही इकडून या ना संध्याकाळ, आपण दोघी इकडून.
ऍक्शन पाहू घ्या आधी.
मी कुठं राहू? तुम्ही आणि तुमची ह्या अर्चना ताई अशा राहा दोघी.
इथं राहू का?
आई, ठरवून घ्यायचं आता, त्याचा चेंज करा.
मागं पुढं कोण आहे?
आम्ही
त्या साईडला कोणी जाऊ नका.
नाही रे जात.
आम्ही तिकडे आहे.
माहिती आहे आम्हाला, सगळे सांगायला येऊ राहिले होय. आमच्या प्रॅक्टिसचा टाइम राहिला.
अरे पण आपलं एवढं मोठं घर पडलंय, एवढा मोठा टीव्ही पडलाय.
नाही जाय तू, नको नको जाय.
हं?
ताई, तू अर्चना पुढे राह.
हा, आम्ही दोघी
तू एकदम मागं मागं पुढं.
आई, तुम्ही इथं राहता, तुम्ही इकडे राहा.
या नाही इकडं. तुम्ही दोघे असता ना तिकडं आणि इकडं
हा, ऐका, फक्त तुम्ही राहताना थोडस लांब राहायचं आणि आम्ही दोघी
असं
आता राहता ना, ऐक ना, असं नाही.
जवळ राहू.
अय, दरवाजा उघडा.
स्टॉप करा पाहिलं.
अय,
हा,
दरवाजा उघडा दरवाजा.
खरं तर आम्हाला कोणालाच डान्स करता येत नाही. कधी स्कूलमध्ये पण मी डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला नाही. पण आपल्या पूजाची इच्छाच होती की मम्मी थोडासा डान्स तुम्ही काहीतरी करा, म्हणून मग आमचं चालू आहे तोडका मोडका काहीतरी प्रॅक्टिस करतोय आम्ही. जन्मबाईचा ते जे सॉन्ग आहे ना त्यावरतीच चालू आहे. तर हे बघा, मला अजिबात जमत नाही. तुम्ही पण म्हणाल सुवर्णाताई तुम्ही काय करताय, पण आता काय करणार, थोडीशी प्रॅक्टिस होईल तेवढी करू आम्ही. आम्हाला वेळ पण नव्हता, घराचं कामही चालू आहे. मध्ये मध्ये सागर भाऊ पण आम्हाला बोलत होता, कारण बाजूला आहे ना सर्व कामगार काम करत होते घराचं.
बायको गाडी करीत नाही.
कपल डान्स नाही तर आम्हीच केला असता.
ए शिकू दे मला.
काय जागेचे
शिकायचंय असं का?
ए,
ये ना, उद्या ये ना, कर ना, जन्म बाईचा गाणं चालू कर ना.
चला. ए, जन्म आवडते पण.
अगं रिमोट कुठे?
सध्या तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आमचं सर्वांचंच सध्या बिझी शेड्यूल झालेलं आहे. माझं तर मसाले लाडूचं काम आज बंदच ठेवलेलं होतं प्रोग्रॅममुळे, पण म्हटलं चला एन्जॉय पण केला पाहिजे. आमच्याकडे अजिबात वेळ नव्हता, फक्त 1-2 तासच आम्ही प्रॅक्टिस केली. जसा जमेल तसा आम्ही डान्स बसवला.
रेडी का? अर्चनाचा आणि संध्याचा डान्स कंप्लीट झालेला आहे.
माझं पोटात दुखायला
माझे पाय दुखायला लागले. 4 वाजले बर का, आपल्याला अजून मेकअपला जायचंय. अंशू आवाज कमी कर.
हे नको, माझा उलटा हात होतो.
ए करू का सुरू? करू का सुरू? उजव्या साईडला ना अर्चना.
ठीक आहे, करा.
आता संध्याकाळचे 5:30 वाजले. आमची डान्सची प्रॅक्टिस झाली आहे. तोडका मोडका आम्ही कसा तरी केला आहे डान्स, तो तुम्हाला नंतर दिसेल, सर्व काही दाखवेल मी. आणि आता चालली पार्लरमध्ये. तर अर्चनाताई आणि मी आम्ही दोघी पण चाललो आहे मेकअप करायला, कारण आता घरी काही होणार नाही आम्हाला. पार्लरमध्ये जाऊन थोडासा मेकअप करू, साडी वगैरे नेसू, छानपैकी आवरू आम्ही. आणि नंतर मग माझा लुक तुम्हाला मी दाखवते आणि पूजाचा पण दाखवते, कारण पूजा पण आता पार्लरमध्ये, तर तिला पण तुम्हाला बघायचं असेल ना तर आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर नक्की बघा. चला आलोय आता आम्ही पार्लरमध्ये आणि आपल्या बाळाच्या आईचा मेकअप काय अजून झालेला नाहीये, पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला काही दाखवायचं नाहीये का ग? पूर्ण झाल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू बाळाच्या आईचा मेकअप.
हेअरस्टाईल दाखवू शकता. हेअरस्टाईल झाली आहे, ती दाखवू शकता तुम्ही.
हेअरस्टाईल झालेली आहे, मोर पीस.
चेहरा दिसला.
अरे वा, हे अजून करली कर ना ग, अजून करली नाही.
हा करते ना बांगड्यांची वाट बघत होती मी माझ्या कधीच्या.
बांगड्या आणल्या ना बाई, बांगड्या आणल्या.
हे बघ
खूप छान आहे ग.
मम्मी, आपलीच एक सबस्क्रायबर आहे दीदी, बरं का ग, आपलीच एक सबस्क्रायबर दीदी आहे, लष्करा नाव आहे तिचं, आणि ती हँडमेड नेल्स बनवते.
थांब थांब,
तर तिने ह्या नेल्स स्वतः डिझाईन केलं आहे. 2 महिन्यापूर्वीच तिने मला विचारलं होतं कार्यक्रम कधी आहे, मी तुला नेल्स पाठवणार आहे वगैरे, आणि कालच तिचं पार्सल आलं. किती छान आहे बघ, त्याच्यावर डिझाईन बघ किती बारीक बारीक, किती मस्त आहे.
किती क्यूट दिसताय नेल्स. हा ना, छोटे छोटे पाऊल, खूप भारी आहे. बाळाच्या सर्व कपड्यांची डिझाईन आहे, नाव पण आहे, मॉम डॅड.
कपडे, नाव पण आहे, मॉम डॅड.
हे बघा, खूप छान आहे ग.
त्या दीदीला खूप मनापासून धन्यवाद, तिने पाठवलं ते, माझा म्हणजे डे बनवला तिने,
<laughs> खूप छान आहे.
आवडलं मला खूप.
असली मोगरा आहे ना हा, हे सर्व असली मोगऱ्याचे बनवलेले आहे.
हा असली आहे, असली आहे.
कमरपट्टा लावला का?
छान आहे ना बघ, सिंपल साडी आहे पण छान वाटते ना, जास्त भरीव आणि जास्त हेवी घेण्यापेक्षा असं छान वाटतंय, हलकं फुलकं.
आणि साडी किती भारी दिसते. मग सिंपल. हा
काय ते
कलर आहे का?
बांगड्या
हा, हे कलर आहे ना. आणि अंगठी पण छान आहे ग, असली मोगऱ्याचे सर्व असली असली फुलं आहे हे गुलाब. आणि हे कडे घालायचे ना, हे पूजाला आम्ही घेतले होते.
शेला पण बनवलाय मम्मी अमोल भाऊंनी घरी, होममेड शेला बनवलाय गुलाबाचा, खूप सुंदर आहे तो पण.
हा का? हो का?
सेम त्या कलरचे फुलं आहेत ना तसंच आहे.
हा
ते तर मला बोलले होते मी ज्वेलरी पण बनवतो, पण इतकं बारीक काम आहे, मग टाइम जास्त गेला असता ना, बाकीचे पण काम होते म्हणून मग शेला घरी आहे, ते आता बघते ना त्यांचं आवरल्यावर मागवते.
हा हा, शेला नाही ना आणला मग?
बाई आणले का तुला पुढे?
काय आणले का?
भूक लागली होती तिला खायला. आणि ह्या बांगड्या काचेच्या.
हा हा ना, मला खूप मम्मी आज प्रदोष, मी सकाळी तू ज्यूस दिला का त्याच्यावरच आहे.
हा ना, भूक लागली ना बाळाला, भूक लागली, बाळाच्या आईला भूक लागली.
हा ना,
हे प्रदोष आज सकाळी मी तिला ज्यूस बनवून दिला होता तरी. आणि ह्या हिरव्या बांगड्या आईच्याच असतात ना, तर मी ह्या हिरव्या बांगड्या आणायला लावल्या होत्या. अर्चना गेली होती आणायला, तिला सांगितलं कारण मला वेळ नव्हता. तर ह्या कुठे ठेवू ग बा?
घ्या ना ते जे आहे ना कडे त्याच्यामध्ये घाला.
इथे ठेव ना, लगेच घालायचे त्या. आपले कडे दे बरं ते त्या दीदीला.
तिला सांग ना.
पूजाने जो शेला बनवला होता ना साडीवरती, तर पिंक रंगाचा, त्याला छान अशी लेस बॉर्डर लावलेली आहे. तर हा कपडा आम्ही साडी घेतली ना तेव्हाच घेतला होता. ब्लाऊज पीसचा कपडा आहे पण छान आहे, थोडीशी चमक होती आणि साडीला मॅचिंग पाहिजे होता. तर पूजाला अशा प्रकारे साडीवरती तो घ्यायचा होता. आणि तिची जी सर्व हेअरस्टाईल वगैरे तुम्हाला दाखवली, कमरपट्टा वगैरे सर्व छान लावला आणि पिंक रंगाचा जो शेला होता त्यावरती कमरपट्टा पण उठून दिसत होता. तर अशा प्रकारे तिने हा सर्व काही मेकअप केला.
ओढणी सिंपल होती ना, मग ते हे लावल्यामुळे अजून नाही का
हा
उठून दिसतंय त्या ओढणीवर.
तिचा लुक हा उठून दिसायला लागलं.
उठून दिसतंय.
व्हाईट आहे ना पिंक वर.
हा एकदम.
हा हार छान वाटतोय ना मम्मी, गळा भरलेला सारखं वाटतोय ना.
हा छान वाटतोय. हा हा छान वाटतोय.
मंगळसूत्र घातलंय बघ गठण त्या दिवशीच ते नवीन वालं.
हा हा
खूप सारं ताई बोलल्या होत्या, घेतलं पण पूजाने घातलंच नाही, मग आज घातलंय <laughs> फायनली.
हा हा छान आहे. आणि ही ब्लाऊजची डिझाईन पण मस्त आहे, पाठीमागे पण छान आहे. ब्लाऊज मस्त शिवलंय. मेहंदी दाखव ना, मेहंदी रंगली का?
आज मी बारीक दिसते ना मम्मी? काय ग तुला वाटते मी बारीक?
हा मग दमली थकली ना त्याच्यामुळं.
<laughs> एवढी नाही रंगली कारण ओरिजिनल होती, अशी इन्स्टंट रंगणारी नव्हती.
हा छान. हा हा
ती लवकर काढली असती अजून रंगली असती, पण मग पाण्यात हात जातो ना परत.
हा ठीक आहे ठीक आहे, छान आहे आता,
ऐक, पूर्ण मागं सरक आणि मग अशी टर्न होईल. थांबा बरं का, थांबा.
कसं वाटतंय सगळ्यांना? कमेंट, लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
खूप छान. नक्की सांगा. मस्त दिसते. पूजाला केसांना मोरपीस लावायचे होते, एकदाचे फायनली लावले तिने मोरपीस.
लावले बघ, चांगलं वाटतंय ना?
खूप छान छान आहे. तुला काहीतरी युनिक लागतं, आता सर्वांनाच समजलं असेल आपल्या पूजाला काहीतरी वेगळं करायचं असतं. <laughs> मस्त दिसते साडी पण छान दिसते.
म्हणजे मी जसा लुक इमॅजिन केला होता ना तसाच लुक झालाय.
झाला ना?
बऱ्याच ताई म्हणतील आता पूजाला डार्क साडी पाहिजे होती, पण ही पण छान दिसते, सिम्पल.
छान वाटते, कॉम्बिनेशन छान झालं एकदम.
आणि हां, आणि तिला खूप जास्त मेकअप करायचाच नव्हता, सिम्पलच करायचा होता.
आणि जास्त भरगच्च डार्क साडीवर आहे ना हे सगळं जास्त ओव्हर वाटलं, म्हणून मग साडीचा कलर असा लाईट कलर मध्ये लाईट मेकअप छान.
ओव्हर वाटलंच ना. आईला लावा, आईला पॅच.
पार्लरमध्ये पण पूजाचे आहे ना काही फोटोशूट वगैरे केले भारतीने, कारण तिला पण इन्स्टावर टाकावे लागतात म्हणून.
लावायचंय ना मेकअपला टेकून.
ऋतू खूप छान दिसते, खूप भारी साडी नेसली.
म्हणजे पाहिलं ना, तू पार्लर मध्ये आली आणि मला घरी मेकअप करायला लावला.
मग तू यायचं ना ग पार्लर मध्ये पण.
आता माझे जाऊ इथं असल्यावर मी कसं काय, सॉरी जाऊ नाही माझे,
हा, घरी कोणीतरी.
ती मी तीच असल्यावर मी कसं काय इथे येऊ बरं?
असं मागून दे ना, मागून.
जाऊ दे आता.
छान आहे साडी, मस्त दिसते तुला पण.
तुमचं अजून बाकी मेकअप?
फुलवाले शूट आहे ना, सेम सेम भारी वाटतंय ना.
हा, सगळं एकदम.
शेला बघू, अमोल भाऊने बनवलाय ना.
शेला पाहिला का?
अमोल भाऊंनी बनवलं हे घरच्या घरी, वाटतंय का?
ए ऐक ना, उलट ते सगळं ज्वेलरी पेक्षा तो उठून दिसतोय.
उठून दिसतोय, मी तेच म्हणणार होती.
लय हाऊस बाई, लय हाऊस ग तुझ्या जावाला ग. शाला काय काय.
अगं खालून काढून काढून आणले माहिती का आम्ही.
हा
ए हे कुठे भेटले?
ते असंच ते मागचं तोडून आणलं आम्ही.
3 वाजता पूजा पार्लरमध्ये आली होती. बराच उशीर लागला तिला मेकअप करायला आणि आता ती चालली लॉन्समध्ये. जवळपास 5:30 5:45 वाजले होते. तिथे जाऊन पण तिला आहे ना थोडंसं फोटोशूट करायचं होतं आणि त्यानंतर मग माझा आणि अर्चना ताईंचा मेकअप करायला सुरुवात झाली. तर आम्ही दोघींनी पण इथेच पार्लरमध्ये थोडासा मेकअप केला. चेहऱ्याला खूप जास्त मला मेकअप करायचा नव्हता, फक्त थोडासा टचअप द्यायचा होता. जास्त काही मला मेकअप आवडत नाही पार्लरचा. तर अशा प्रकारे माझी हेअरस्टाईल केली. तर ही हेअरस्टाईल मी पहिल्यांदाच केलेली आहे, लग्नामध्ये मी वेगळ्याच केल्या होत्या. तर तिला बोलली की एखादी वेगळी कर आणि सिम्पल कर.
बस.
झाला माझा मेकअप. कुत्र्याला आताच फोन खायचं होतं. <laughs> कशी दिसते मी? हेअरस्टाईल पण छान केली. आणि ही साडी माझी ना पूजाच्या हळदीच्या वेळेस घातली होती, मी नेसली होती तीच आहे. तर माझ्या नणंदबाईंनी घेतलेली मला ही लग्नाला, तर मी तीच नेसली आहे. आणि कशी दिसते सांगा. आणि ह्या पूजाच्या फ्रेंड आलेल्या आहेत, अंजली आणि सेजल, त्या पण खूप छान मस्त तयार झालेल्या आहे.
मस्त दिसतंय. आमचं पण लुक दाखवून देते.
हा, ही ऋतूची साडी, ही माझी
थांबा.
पूजाची अच्छा तुमची आहे का?
साडी, माझी आहे. तर दोघी पण सेम सेम झाले आहे. पूजाचा कलर असा आहे पूजाची, आणि ती माझ्या ह्या नणंदबाई पण छान तयार झालेल्या आहे.
हा,
आत्या पण रेडी आहे.
हा, आत्या पण रेडी झालेल्या आहे. आणि आता आम्ही निघतो कारण खूप उशीर झाला. प्रत्येक वेळेस आमच्या घरात कार्यक्रम असला का आम्हाला दिवस पुरत नाही, खूप धावपळ राहते. पण तरी पण आम्ही आवरलंय ना, आता लॉन्समध्ये जायचं आहे, तर तिथं सर्व काही कार्यक्रम तुम्हाला दाखवू आम्ही. तर चला.
सर्व काही मेकअप झाला आणि आम्ही निघालोच. तर अर्चना ताई बोलल्या की ब्लाऊजच्या नाड्या बांधायच्या बाकी आहे, तर त्या मग बांधताय. आणि नथ घालायची होती, नथ काही मी पार्लरमध्ये आणली नाही कारण ती घरीच राहिली होती, तर घरी घालेल मी.
चला आता आम्ही निघालोय सागर भाऊच्या गाडीमध्ये.
ताई, मी पैन जिंकलो बर का.
काय
कार्यक्रम 6 वाजता बोलले, 8 वाजले.
हा
नाही नाही, कोणाशी लावली होती?
तुझी भाची होती.
दोघांशी दिवशी ते म्हणे, आम्ही पाचोरे, आम्ही वेळेतच कार्यक्रम लावू. म्हणलं तुम्ही पाचोरे,
मला तेच विशेष वाटलं होतं, गणेश त्यांचा एवढा कसा टायमावर फिक्स आवरल बुवा असं.
हा तुम्ही पाचोरे, तुम्ही कधीच वेळ आवरू शकत नाही आपलं डायरेक्ट.
नाही ना, कधीच नाही रे बाबा, काय सांगतो आता, दिवस गेला पण आमचा आवरत नाही. मिस्टर पण मस्त रेडी झाले. हा सागर भाऊ गाडी चालवतोय.
कार्यक्रमाची वेळ आम्ही 6:30ची सांगितली होती, पण आम्हाला जायला 7:30 वाजले. उशीरच झाला होता थोडासा. आणि सिन्नरमध्येच लक्ष्मीनारायण लॉन्स आहे, तर तिथेच कार्यक्रम ठेवलेला होता. हे लॉन्स तुम्ही याआधी बघितलं नसेल, कारण बँक्वेट हॉल आत्ताच त्यांनी नवीनच तयार केलेला होता, तर पूजाचा कार्यक्रम तिथेच ठेवला.
पोहोचलो आम्ही इथे लक्ष्मीनारायण लॉन्सला. यावेळेस ज्वाला माताला नाही, लक्ष्मीनारायण लॉन्सला कार्यक्रम ठेवलेला आहे. हे लॉन्स तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर आतमध्ये जाऊन बघू आपण. खूप छान आहे, मध्ये डेकोरेशन वगैरे सर्व काही तुम्हाला आज मी दाखवेल व्हिडिओमध्ये, तर नक्की बघा आजचा व्हिडिओ स्किप न करता. आम्ही सर्व आलोय, अर्चनाताई, मिस्टर, भाऊ, कृष्णा, सेजल, अंजली. चला आतमध्ये जाऊ आता आपण. हा तिकडे फोटो काढू आतमध्ये आपण, चला <laughs> चला.
या लॉन्समध्ये ना सागर भाऊचंच लग्न झालं, बाकी काही कार्यक्रम आमचे झालेले नव्हते. ज्वालामाता लॉन्समध्ये पण अशाच प्रकारचं काम चालू आहे तिथे, म्हणून मग आम्हाला त्या लॉन्समध्ये पूजाचा कार्यक्रम ठेवता आला नाही, तर मग आम्ही हा घेतला, कारण हा हॉल आहे ना बँक्वेट हॉल होता म्हणून. तर इथे पूजाचं पोस्टर लावलेलं आहे, तर खूप छान दिसतंय. आणि इकडे मोठे मोठे हे हत्ती आणि आपले बाप्पा तर सगळीकडे आहेच.
आपले गणपती बाप्पा पण आहे इथे, आपलं स्वागत करताय गेटवरतीच एंट्रीच्या ठिकाणी. तर खूप छान आहे. आणि एवढे मोठे मोठे हत्ती इथे. आणि आपला सर्वांचा फेमस आपला राहुल दादा या इकडे जरासा. फोडणी नाही घेतली का यावर?
नाही ना.
तर बघा सर्वांना सांग कार्यक्रमाला या, तोच सांगेल.
काय या 4 दिवस आधी सांगित राहत.
व्हिडिओ मार्फत एन्जॉय करा, आनंद घ्या. पूजाच्या डोहळ्याच्या जेवणाच्या कार्यक्रमाची सर्व काही तुम्हाला तयारी वगैरे सर्व दाखवलं, पण आता कार्यक्रम कसा होईल नक्कीच बघा. आतमध्ये बरेच पाहुणे आले असतील, काही यायचे बाकी आहे, तर आता मध्ये जाऊ आपण. इथे पोस्टर लावलेले पूजाचं, चला मध्ये.
आतमध्ये पण खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे, झुंबर लावलेली आहे वरती. आणि या पुढचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. हा व्हिडिओ इथे संपवते, पण आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू सर्वांना, बाय बाय.